नमो बुद्धाय, jaybhim. मी सतीश कुमार साळुंके. बंधूंनो, गेल्या 2024ला परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आणि पुतळ्यासमोर जी संविधानाची प्रतिकृती म्हणून होती आणि त्याची विटंबना झाली. एका माथेफिरूने विटंबना केली असं पोलिसांचं म्हणणं आहे. आणि त्या विटंबनेनंतर स्वाभाविक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती आणि संविधानावरती प्रेम करणारा समाज हा रस्त्यावर उतरला आणि आंदोलन करायला सुरुवात केली. त्या आंदोलनाची रूपरेषा अशी होती की बुवा ज्या कोणी ह्या व्यक्तीने हे कृत्य केलं त्याला ताबडतोब ताब्यात घ्या आणि त्याच्यावरती शासन व्हावं. परंतु ह्या महाराष्ट्राच्या पारंपरिक पद्धतीने की तो माथेफिरू कोण आहे त्याला शोधण्यापेक्षा आंदोलन करणाऱ्या लोकांना कसं दाबता येईल ही पद्धत पोलिसांनी अवलंबली. आणि त्यावेळीस हे आता जे सरकार आहे भाजप प्रणित ते सरकार होतं आणि त्या सरकाराच्या अधिपत्यात असणारे जे पोलीस आहेत त्या पोलिसांनी आंदोलकावरती जबरदस्त असा हल्ला केला की एखादे दुश्मन दुश्मनावरती करतात किंवा एखादा दुश्मनावरती एखादा सैन्य हल्ला करतो, त्या पद्धतीने पोलिसांच्या पेरावामध्ये, पोलिसांच्या वेशेमध्ये ह्या पोलिसांची जी गुंडागर्दी झाली. आणि एवढंच नव्हे तर दुसऱ्या दिवशी प्रत्येक बौद्धांच्या दलितांच्या वस्तीमध्ये ज्या पोलिसांनी च्या कृती दलाने कोमिंग ऑपरेशन केलं आणि त्या कोमिंगमध्ये तरुण, वृद्ध, वयोवृद्ध ह्यांना डायरेक्ट घेऊन एखाद्या ब्रिटिशशाहीत किंवा एखाद्या मोगलाई जसे एखाद्याला ताब्यात घेतात त्या पद्धतीत घेतले आणि आपली मानसिकता जी मनुवादाची मानसिकता याचं प्रदर्शन केलं. यामध्ये परभणीमधला एक तरुण सुशिक्षित जो लॉचा विद्यार्थी सूर्यवंशी नावाचा तरुण ह्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्या सूर्यवंशीला बेदम मारल्यानंतर त्याचा मृत्यू पोलिसांच्या अधिपत्यात झालेला आहे. त्यानंतर आंबेडकरी चळवळीने परत एक मोठं आंदोलन केलं आणि या पोलिसांच्या हिटलरशाहीच्या विरोधात आंदोलन सुरुवात केली. त्याचे पडसाद अखंड महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत गेले. परंतु तेव्हा मला वाटतं की आजचे जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, ते गृहमंत्री होते. स्वाभाविक त्यांच्या खात्याअंतर्गत तो प्रश्न असल्यामुळे त्यांनी सभागृहाला निवेदन केलं महाराष्ट्राच्या आणि त्यांनी सांगितलं की बाबा अंधाधुंदीमध्ये झालं, पोलिसांनी ताब्यात घेतले, परंतु तो त्याला थोडासा हृदयविकाराचा त्रास झाला असं पोलिसांचं म्हणणं आहे. परंतु हे सर्व खोटं ठरलेलं आहे बंधूंनो. माननीय लोकनेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीने हा प्रश्न गेले 2 वर्ष लावून धरलेला आहे. आणि वंचित बहुजन आघाडी अधिक सूर्यवंशीचं जे कुटुंब आहे, या कुटुंबाने ह्या प्रकरणाची शहानिशा करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीने हा प्रश्न गेले 2 वर्ष लावून धरलेला आहे. आणि वंचित बहुजन आघाडी अधिक सूर्यवंशीचं जे कुटुंब आहे, या कुटुंबाने ह्या प्रकरणाची शहानिशा करण्यासाठी कोर्टाची दारं थोटवली आणि थोटवल्यानंतर मुंबई हायकोर्टापर्यंत हे प्रकरण गेलं. हायकोर्टाने या महाराष्ट्र शासनाला आपलं ओपनिंग ह्या संदर्भाचं कारवाई संदर्भात आपली भूमिका काय आहे, परंतु नेहमीप्रमाणे महाराष्ट्र शासनाने पोलिसांची बाजू घेऊन, कारण ते संगमताने झाल्यामुळे पोलिसांची बाजू घेऊन कुठेतरी आणखी पुढील त्याला बगल देण्याचं काम केलं आणि हे प्रकरण संपूर्ण हायकोर्टापर्यंत गेलं. हायकोर्टापर्यंत गेल्यानंतर हायकोर्टाने ज्या पद्धतीत या हायकोर्टाने रिझल्ट दिला तोच रिझल्ट सर्वोच्च न्यायालयाने मान्य केला आणि आज या महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राच्या पोलिसांच्या थोबाडामध्ये कायद्याची खेटरं मारलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाने आणि हा खरा विजय आज जाहीर करून जे जे संबंधित पोलीस आहेत, अधिकारी आहेत, त्या सगळ्या अधिकाऱ्यांना डायरेक्ट आरोपी म्हणून तुम्ही ताब्यात घ्या, ते आरोपी म्हणून जाहीर करा. हेच नव्हे तर या पोलिसांच्या आणि सरकाराच्या संगमताने जे पोस्टमॉर्टम झालं तिथल्या ज्या डॉक्टरांनी आपली बदमाशी जी काय केलेली आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्याही बदमाशीबद्दल आता त्या पोलिसांवरती तर कारवाई होणारच आहे, परंतु डॉक्टरांच्या बदमाशीवरती कारवाई होणार आहे. आणि मला वाटतं बंधूंनो, गेल्या स्वातंत्र्यानंतर आंबेडकरी चळवळीचा आणि आंबेडकरी चळवळीचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यावरती झालेल्या अन्याय अत्याचाराचा, की सरकारी अन्याय, सरकारी राक्षसी प्रवृत्ती, त्याचा हा पराभव झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय मिळालेला आहे. भारी वंचित बहुजन आघाडी यांनी हा पाठपुरावा शेवटपर्यंत केला आणि सूर्यवंशीच्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने साथ संगत देऊन, धीर देऊन शेवटपर्यंत लढण्याचं, शेवटपर्यंत मैदान गाजवण्याचं, लढण्याचं त्यांनी धैर्य दाखवलं. त्याबद्दल वंचित बहुजन आघाडीचंही अभिनंदन. माननीय बाळासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत तर प्रश्नच नाही की त्यांनी आज खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान जे गोरगरिबांचं रक्षण करणार आहे ते रक्षण करायला आजही समर्थ आहे हे सिद्ध करण्यासाठी आपलं नेतृत्व प्राणाला लावलं आणि या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला दाखवून दिलं की बाबासाहेबांच्या कायद्यापेक्षा इथे कुठलं सरकार मोठं नाही की कुठली व्यक्ती मोठी नाही, बाबासाहेबांचा कायदा मोठा आहे. त्याबद्दल बंधूंनो की ह्या पहिल्यांदाच हा चळवळीच्या बाजून हा निर्णय लागलेला आहे आणि ह्याचा फायदा यापुढेही या महाराष्ट्रामध्ये जी आंदोलनं होणार आहेत <clears throat> त्या आंदोलनामध्ये जी पोलिसांची किंवा असणाऱ्या सत्तेची जी दडपशाही चालली असते किंवा दडपशाहीचा वापर केला जातो त्याला ही मोठी चपराक आहे. यापुढे कोणी आंदोलन करताना जर बंद झाला किंवा त्याला जाणून बुजून बंद करून त्याला मारण्याचा प्रयत्न किंवा दाबण्याचा प्रयत्न झाला तर त्यासाठीही त्याला संरक्षण म्हणून हायकोर्टाला काही नियम कायदे बनवण्याचा जे सूचित केलेलं आहे सर्वोच्च न्यायालयाने, तर ही गोष्ट बंधूंनो इतिहासात नोंद करण्यासारखी आहे. कारण ह्यापुढे कुठलाही कार्यकर्ता, मग तो कोणत्याही चळवळीचा असो, आपला न्याय मागू शकतो आणि न्याय मागताना पोलीस दडपशाही, ही दडपशाहीवर कुठेतरी लगाम या निमित्ताने <coughs> लागलेले आहे आणि हा सर्वात मोठा विजय आंबेडकर चळवळीचा आहे. पुन्हा एकदा माननीय बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं, सर्व वकील जे होते त्या सर्व वकिलांचं DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने आम्ही फार फार अभिनंदन करतो. माननीय सूर्यवंशी आणि त्याच्या मागची ही झालेली सर्व वाटचाल किंवा झालेली जी कृती, त्या संदर्भात आम्ही तेव्हाही व्हिडिओ DISHA SOCIAL MEDIAवरती हे करून लोकांना जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न केला होता. खरंच आम्हाला समाधान वाटतं की ह्या चळवळीमध्ये आम्ही थोडंसं आमचं का हो हे योगदान हे पणाला लागलं आणि तेही माननीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामुळे या पणाला लागलं, न्याय मिळालेला आहे. पुन्हा एकदा आंबेडकरी समाजामध्ये, आंबेडकरी चळवळीमध्ये ह्या निर्णयाचा स्वागत करून पुन्हा एकदा ताकदीने या चळवळीसाठी उभे राहा. jaybhim.